Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.
लोणार तालुक्यामधील कारेगाव येथील जो मुख्य रस्ता करण्यात आला आहे त्या रस्त्यावरील जालना महामार्गाला लागूनच असलेला पूल हा जुनाच असून त्यावर ठेकेदाराने थातुरमातुर डांबरीकरण करून रस्ता पूर्ण करण्याचे काम केले. ही बाब बांधकाम विभाग अधिकारी यांच्या लक्षात येत नसेल का, असा प्रश्न वाहनधारकांना पडलेला आहे. सदर रस्त्याला एक मोठा ओढा लागत आहे त्या ओढ्यामध्ये सुद्धा ठेकेदाराने नुसते पोंगे टाकलेले आहेत, ते पुलाचे काम केलेले नाही. या रस्त्यावरील नदीवरील मोठा पूल आहे त्याचे कामसुद्धा आजपर्यंत अर्धवटच करण्यात आलेले आहे. त्या पुलाच्या दोन्ही साईडला कडा नसल्यामुळे अपघात होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. त्या पुलावर जर अपघात झाला तर त्या अपघाताची जबाबदारी कोण घेणार, असा मोठा प्रश्न गावकऱ्यांना पडलेला आहे. सदर बांधकामाची चौकशी करण्यात यावी अशी मागणी स्थानिक गावकरी करत आहेत. सदर कामाची विचारणा सार्वजनिक बांधकाम विभाग येथे केली असता अधिकारी जबाबदारी घेण्याऐवजी एकमेकांच्या अंगावरून जबाबदारी झटकत आहेत, परंतु याचा त्रास मात्र वाहनधारकांना सहन करावा लागत आहे. पाहूया एक विशेष भाग आपले प्रतिनिधी भागवत चव्हाण, लोणार.
Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.